साईबाबांच्या चार दिवसीय पुण्यतिथी उत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात. साईबाबांच्या शिर्डीतील चार दिवसीय पुण्यतिथी उत्सवाला आज भक्तिमय वातावरणात सुरुवात झालेली आहे. पहाटेच्या काकड आरतीनंतर साई प्रतिमा, वीणा आणि साई सच्चरित्राची साई समाधी मंदिर ते द्वारकामाईपर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी आणि कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे यांनी वीणा घेतली होती, तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी मी भीमराज दराडे आणि प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ बजाज यांनी प्रतिमा घेऊन सहभाग नोंदवला. साईबाबा पुण्यतिथी उत्सवानिमित्त प्रथम दिनी काकड आरतीनंतर साईबाबांच्या मंदिरातून श्रींची प्रतिमा, पोथी आणि वीणेची मिरवणूक गुरुस्थान मार्गे द्वारकामाईपर्यंत नेण्यात आली. द्वारकामाई येथे त्यानंतर उद्या सकाळपर्यंत चालणाऱ्या अखंड साई चरित्र पारायणास सुरुवात झाली. पहिल्या अध्यायाचं वाचन कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी करून पारायणास प्रारंभ केला. अखंड पारायणासाठी आज द्वारकामाई रात्रभर खुलं राहणार आहे. उद्या उत्सवाचा मुख्य दिवस असल्याने लाखो भाविकांची मांदियाळी शिर्डीत पाहायला मिळणार आहे. या वर्षीचा हा एकशे सातवा पुण्यतिथी उत्सव आहे. या वर्षीच्या उत्सवाला आज सकाळपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ झालेला आहे. उद्या दसऱ्याला साई निर्वाणाचा दिवस अर्थात पुण्यतिथी उत्सवाचा मुख्य दिवस असल्याने भाविकांची संभाव्य गर्दी लक्षात घेता साईबाबा संस्थाने साई मंदिर दर्शनासाठी रात्रभर खुलं ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. Bureau report, S B N Marathi, Shirdi.